नमस्कार. सत्य व असत्य, सत्य व असत्य हे ह्या विरुद्ध बाजू आहेत. सत्य बोलणे म्हणजे जीवन सुखी बनवणे होय आणि असत्य बोलणे म्हणजे जीवन दुःखी बनवणे होय. म्हणून नेहमी खरे बोलावे आणि किंवा सत्य बोलावे. खरे बोलले, सत्य बोलले तर जीवन तुमचं चांगलं होईल, समृद्ध होईल आणि सुखी होईल. परंतु असत्य वा खोटं बोलले तर तुमचं जीवन नरक बनेल. कारण सत्य हे लपत नसतं, सत्य कधी ना कधीतरी उघडकीत येत असतं. खोटं बोलणं सोपं आहे, तुम्ही सहज खोटं बोलून जाता आणि तुमचं काम साधून घेता, परंतु ते जास्त दिवस टिकत नाही, कारण ते कधी ना कधी उघडकीस येणार आहे आणि त्यानंतर मात्र तुमचं जीवन फार भयानक, भयावह होणार आहे. म्हणून खोटं बोलू नका आणि तुमचं जीवन नरक बनू नका. आता तुम्ही एखाद्या कामासाठी, तुमचं काम साधून घेण्यासाठी या कोणत्याही कामासाठी जर तुम्ही खोटं बोलला आणि ते काही दिवसानं जर ते उघडकीस झालं की तुम्ही या या कामासाठी खोटं बोललात, तर त्यावेळेस तुमचं काही मान राहत नाही, प्रतिष्ठा राहत नाही, इज्जत राहत नाही आणि त्यावेळेस तुमची खरडपट्टी निघते आणि तुमचा जीवनाचा सत्यानाश होतो. तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही, तुमची प्रतिष्ठा राहत नाही, मान राहत नाही, सन्मान राहत नाही आणि यामुळे तुमचं जीवन नरक बनतं. परंतु जर तुम्ही खरं बोलसाल तर तुम्हाला समाजात प्रत मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, इज्जत मिळेल, मान मिळेल, सन्मान मिळेल. म्हणून तुम्ही खरं बोला. खरं बोलताना तुम्हाला अवघड जाईल. एखादी गोष्ट खूप भयानक असेल आणि ती तुम्हाला खरंच सांगायची असेल, परंतु त्यावेळेस तुम्हाला खूप जड जात असेल, कारण खरं बोलणं प्रथम तुम्हाला खूप अवघड वाटतं. परंतु जर तुम्ही एकदा खरं सांगून टाकलं तर नंतर मात्र त्याचे परिणाम तुम्हाला चांगले असतील आणि तुमची समाजात इज्जत राहील, प्रतिष्ठा राहील, मान राहील आणि लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. म्हणून खरं बोला, खोटं बोलू नका, कारण खोटं बोलून तुमच्या आयुष्याचा, तुमच्या चांगल्या जीवनाचा नाश करू नका. खोटं बोलण्यामुळे अनेक भयानक परिणाम होत असतात. खोटं बोलण्यामुळे दुसऱ्यांचं नुकसान होत असतं, दुसऱ्यांचं जीवन बर्बाद होतं आणि काही काही जणाचं जीवन तर उद्ध्वस्त होतं. खोटं बोलून कोणाचं जीवन नरक बनू नका, कोणाला दुःखी करू नका आणि तुमचंही जीवन दुःखी नरक बनू नका. म्हणून खरं बोला, का आहे ते खरं बोला, पटकन खरं सांगून टाका, त्याला वेळ लावू नका आणि जास्त दिवस ते लपून ठेवू बी नका. जे काय घडलं असेल, जे काय झालं असेल, त्या तुमच्या हातून ज्या चुका झाल्या असतील, तुमच्या हातून ज्या चुका झाल्या असतील, जे काय घडलं असेल ते खरं खरं इमानदारीने, प्रामाणिकपणे खरं खरं सांगून टाका, कारण त्यामुळे तुमची इज्जत वाढेल, मान वाढेल, प्रतिष्ठा वाढेल आणि सर्व लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. परंतु तुम्ही जर खरं सांगलं नाही, ते तसंच मनात ठेवलं, तसंच मनात ठोसून ठेवलं आणि खोटं बोलला तर मात्र काही दिवसांनी ते उघडकीस येईल आणि मग तुमची चौकशी होईल, चौकशी होईल, सर्व सर्व बाबी उघडकीस होतील आणि तुम्ही ते का सांगलं नाही, खरं का सांगलं नाही, खोटं का बोलला, खरं काय सांगलं नाही, खोटं का बोलला. जरी तुम्ही एखाद्या भीतीने किंवा भित्र्यापणाने किंवा भीतीने खरं बोलला नाही, तुमची काही चूक नाही, परंतु तुम्ही भीतीमुळे एखादं जर खरं बोलला नाही, खोटं बोलला, तरीसुद्धा तुमच्यावर संशय घेतला जातो आणि तुम्ही खरं का सांगितलं नाही, तुमची काही चूक नाही, तुमची काही गलती नाही, तर तुम्ही खरं का सांगितलं नाही, तुम्ही का भिलात? मग याचा परिणाम तुमच्यावर उलटा होतो आणि तुम्हाला दोषी मानलं जातं आणि तुम्हाला सजा होते, शिक्षा होते आणि तुमचं जीवन नरक होते. म्हणून का आहे ते खरं सांगून टाका, का आहे ते खरं सांगून टाका आणि मन मोकळे करा. आणि जर तुम्ही हे सुद्धा कारण आहे की जर तुम्ही खोटं बोलला, खरं सांगलं नाही, तर तुमच्या मनात अस्वस्थता राहते, तुम्ही आनंदी राहत नाही, तुम्ही आनंदापासून दूर जाता, तुम्ही आनंदापासून दूर जाता. म्हणून खरं सांगून टाका आणि मन मोकळं करा. खोटं बोलला तर तुमचं मन अस्वस्थ राहतं, नेहमी तुम्हाला ते टोचत राहतं, आपण खोटं बोललो, आपण खोटं बोललो, आपण खोटं बोललो. जरी तुम्हाला वरून तुम्ही आनंदी असाल, तुम्हाला काय वाटणार नाही, परंतु तुमच्या मनात सतत ते टोचत असतं की मी खोटं बोललो, मी खोटं बोललो, मी खोटं बोललो, मी खरं सांगलं नाही, खरं सांगलं नाही. आणि यामुळे तुमचं मन अस्वस्थ राहतं आणि तुम्ही सतत दुःखी राहता आणि म्हणून तुम्ही आनंदापासून दूर जाता. म्हणून खरं काय ते सांगून टाका आणि मन मोकळं करा आणि मनात मग तुमच्या काही राहणार नाही. आणि म्हणून मन साफ ठेवा, मन सुंदर ठेवा, चांगलं ठेवा आणि खरं काय ते सांगून टाका. खोटं बोलू नका, कोणत्याच कामासाठी खोटं बोलू नका आणि दुसऱ्याचे जीवन उद्ध्वस्त करू नका, तुमचे जीवन उद्ध्वस्त करू नका, दुसऱ्याचे जीवन नरक बनू नका, तुमचे जीवन नरक बनू नका. म्हणून खरं काय आहे ते पटकन सांगून टाका आणि तुमचं जीवन चांगलं बनवा. हां, एखादी गोष्ट असेल, समजा एखादी गोष्ट चांगली असेल, चांगल्या कामासाठी खोटं बोलणं काही वाईट नाही. चांगल्या कामासाठी खोटं जरूर बोला. जिथं समजा समाजाचं कल्याण होत असेल, दुसऱ्यांचं हित होत असेल, सर्वांचं कल्याण होत असेल, चांगलं असेल, चांगलं असेल आणि त्या खोटं बोलण्याने सर्वांचा फायदा होईल, देशाचा फायदा होईल, सर्वांचा फायदा होईल, त्या ठिकाणी मात्र खोटं बोला. त्या ठिकाणी खोटं बोलणं आवश्यक आहे. म्हणून चांगल्या कामासाठी खोटं बोलणे काही पाप नाही, काही वाईट नाही, परंतु वाईट कामासाठी खोटं बोलणे ही चूक आहे, ही वाईट आहे. म्हणून सत्य केव्हा बोलावं आणि असत्य केव्हा बोलावं याचंसुद्धा ज्ञान असलं पाहिजे, हे सुद्धा माहीत पाहिजे. म्हणून कोणताही काम करण्या अगोदर, काही करण्या अगोदर थोडा विचार करा, जेणेकरून तुमच्यावर वाईट परिस्थिती येणार नाही, तुमचे जीवन कठीण बनणार नाही. त्यामुळे तुम्ही थोडा विचार करा आणि त्यानुसार तुम्ही वागा. म्हणून कुठं कुठं सत्य बोलायचं, केव्हा सत्य बोलायचं आणि केव्हा खरं, केव्हा खोटं बोलायचं, कुठं खोटं बोलायचं याचंसुद्धा ज्ञान असलं पाहिजे. चांगल्या कामासाठी, सुंदर कामासाठी, आपल्या देशाच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, दुसऱ्याच्या हितासाठी खोटं बोलणं काही वाईट नाही. म्हणून जिथं आवश्यकता असेल, जिथं देशाचं हित असेल, समाजाचं हित असेल, दुसऱ्यांचं हित असेल, काही चांगलं काम असेल, उत्कृष्ट काम असेल, त्या ठिकाणी खोटं बोलणं काही वाईट नाही. मग तिथं खोटं जरूर बोला. परंतु कोणत्याही ज्या खोटं बोलण्यामुळे समाजाचं, देशाचं, लोकांचं सर्वांचं जीवन उद्ध्वस्त होत असेल, नरक बनत असेल, त्यांचं नुकसान होत असेल, त्यांना हानी पोहोचत असेल, भयानक परिणाम होत असतील, तर मात्र तिथं खोटं बोलू नका. खरं खरं काय ते सांगून टाका. तुम्ही जर तुमच्या एका हातातून एखाद्या वेळेस तुमच्या हातून एखादी चूक झाली असेल आणि तुम्हाला ती सांगायला भीती वाटत असेल, आपली चूक कबूल करायला जर भीती वाटत असेल तर भिवू नका. बिनधास्तपणे तू आपली चूक कबूल करा आणि खरं काय ते सांगून टाका. एकदा मन मोकळं करून टाका, नाहीतर तुम्हाला ते सतत जीवनभर ते टोचत राहतं, मी खोटं बोललो, मी खोटं बोललो. म्हणून खरं बोलून आपलं मन मोकळं करा, चांगलं करा आणि स्पष्टपणे परखडपणे तुम्ही काय आहे ते खरं सांगून टाका. त्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगीन होईल, रंगमय होईल, सुखी होईल, छान होईल. म्हणून खरं बोला, खोटं बोलू नका. खरं बोलून जीवन सुंदर बनवा, परंतु खोटं बोलून जीवन दुःखी बनू नका. म्हणून खरं बोला, खोटं बोलू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.